हॅलो एव्हरीवन, आज मी ऋषा तुमच्यासाठी घेऊन आली आहे हेल्दी आणि झटपट होणाऱ्या नाश्त्यांची recipe मध्ये मुरमुऱ्याचे पोहे म्हणजे चुरमुऱ्याचे पोहे. तुम्ही कधी या पद्धतीने पोहे करून खाल्ले आहे का? नसेल केली तर ही recipe तुमच्यासाठी आहे. मग त्यासाठी मी काय केले, आवश्यक तेवढे मुरमुरे घेतले, त्याला मी पाण्याने स्वच्छ धुवून थोड्या वेळासाठी भिजत घातले. आता मुरमुऱ्याला आपण पोहे ज्याप्रमाणे फोडणी घालतो त्याप्रमाणे आपण मुरमुरे फोडणी घालणार आहे. मग त्यासाठी मी काय केले, गॅसवर पॅन ठेवले, पॅनमध्ये तेल गरम करून त्यामध्ये मी जिरं, मोहरी, कढीपत्ता, शेंगदाणे आणि मस्तपैकी बारीक पातळ पातळ कट केलेला कांदा आणि हिरवी मिरची टाकली आणि त्याला मस्तपैकी मी शिजवून घेणार आहे. बघा, एकदा तुम्ही या पद्धतीने पोहे नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. मग सकाळी उठल्यानंतर नाश्त्याला अशा इझी इझी recipe असेल तर किती मजा येते ना. माझ्याकडे मस्त पहाटची ऊन येतं बघा आणि त्यामध्ये मस्तपैकी मी माझ्या परिवारासाठी नाश्ता तयार करते. आज मी माझ्या परिवारासाठी मुरमुऱ्याचे पोहे तर करणार आहे. तुम्ही पण या पद्धतीने एकदा पोहे नक्की करून बघा आणि आपल्या परिवाराबरोबर मस्त बसून खा. मग आता आपले कांदे वगैरे व्यवस्थित शिजलेले आहे, त्यामध्ये मी हळद, धनापूड टाकला. आता मी त्याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आणि त्यामध्ये मी आपण जे भिजवलेले मुरमुरे आहे मी ते टाकणार आहे. बघा, आता मी याला मस्तपैकी मिक्स करून घेणार आहे. बघा, छान असा कलर येतो, अगदी फोडणी घातलेला भातासारखं वाटतो. बघा, मस्तपैकी याला टेस्ट पण खूप छान येते आणि खूप टेस्टी लागतात. बघा, आता मी त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहे, त्याला व्यवस्थित मिक्स करणार आहे आणि 1 ते 2 मिनिटापर्यंत मी याला झाकून ठेवणार आहे. यामुळे काय होते, आपल्या पोह्याला मस्त खमंग असं टेस्ट येते. बघा, मस्त असे पोहे फोडणी घालून झाले आपले. बघा, छान आहे ना, मस्त कलर आला याला. आता मी याला 1 ते 2 मिनिटापर्यंत झाकून ठेवणार आहे. नंतर त्यामध्ये मी थोडी साखर टाकणार आहे, सोबतच मी लिंबाचा रस टाकणार आहे. बघा, असा आंबट गोड आपल्या पोह्याला टेस्ट येईल. बघा, आता मी याला मस्तपैकी मिक्स करून घेणार आहे आणि यावर टाकणार आहे मी मस्त ताजी ताजी कोथिंबीर आणि गरमागरम मुरमुऱ्याचे पोहे मी सर्व करणार आहे. आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही गार्निश करून सजावट करून आपल्या परिवाराला गरमागरम पोहे सर्व करावे, मस्त बसून खावे. आजची recipe तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि एकदा तुम्ही ही मुरमुऱ्याचे पोहे नक्की ट्राय करून बघा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच मस्त मस्त शॉर्ट शॉर्ट सोप्या सोप्या नाश्त्यांच्या रेसिपींसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.